मधुकर पिचडांचं निधन झाले. खूप वर्षांचा आपला सगळा संवाद होता. काय भावना आहेत?
महाराष्ट्राचे आदिवासी समाजाच्यासाठी ज्यांनी आयुष्य दिलं अशा आमच्या ज्येष्ठ सहकार्याला आज आम्ही मुकलो. अलीकडं त्यांची प्रकृती बरी नव्हती, पण त्या आजारावर ते मात करतील असा आम्हा लोकांना विश्वास होता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी अध्यक्षपदाची जबाबदारी सांभाळली. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये विरोधी पक्षाचे नेते म्हणून त्यांनी अतिशय उत्तम काम केलं आणि शासनामध्ये काम करण्याची संधी मिळाल्यानंतर त्यांच्याकडे आदिवासी विभाग आणि अन्य काही खाती याची जबाबदारी सोपवलेली होती. तिथेही त्यांनी काम अतिशय उत्तम रीतीने केलं. शेतकऱ्यांच्या प्रश्नातसुद्धा अतिशय आस्थापूर्वक त्यांचं योगदान होतं. सहकारी चळवळीमध्ये विशेषतः आदिवासी भागामध्ये अगस्ती सहकारी साखर कारखान्याची उभारणी ही करून आदिवासी समाजातले लोकही अशी कारखानदारी उभी करू शकतात याचं एक उत्तम चित्र त्यांनी निर्माण केलं. आणि त्यामुळे विविध क्षेत्रामध्ये मग ते सहकार असेल, शिक्षण असेल, शेतीचं असेल, दलित आणि आदिवासी असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्राचं त्यांचं योगदान माझे व्यक्तिगत सहकारी होतेच, पण आम्हा सगळ्यांना एका चांगल्या सहकार्याला आम्ही मुकल्याचं दुःख आहे. त्यांच्या कुटुंबियांना प्रचंड दुःखाला सामोरं जावं लागतं. त्यांचे चिरंजीव वैभव आणि बाकी कुटुंबीय यांना परमेश्वर हे दुःख सहन करण्याच्यासाठी शक्ती देवो आणि त्यांनी उभ्या आयुष्यात जे काम केलं त्याची नोंद महाराष्ट्र आणि विशेषतः उपेक्षित समाज कायम करेल याचा मला पूर्ण विश्वास आहे. मी अंतःकरणापासून त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो.
साहेब,
आठवण त्यांच्याबरोबर अशी तुम्ही सोबत वेगळी आठवण काय?
त्यांच्यासोबतची वेगळी आठवण, कारण खूप
ती काय गोष्टी आता काय सांगू, म्हणजे विरोधी पक्ष नेते होते. राष्ट्रवादी काँग्रेसची आम्ही स्थापना केली त्या सुरुवातीला ज्या लोकांनी हा पक्ष उभा करण्याच्यासाठी प्रचंड कष्ट केले त्याच्यामध्ये मधुकरांचा हा उल्लेख करावा लागेल. आणि मधुकरराव राजकीय पक्षाचं काम जसं करत होते तशा अनेक संस्थांची उभारणी हे सुद्धा त्यांचं वैशिष्ट्य होतं. आणि म्हणूनच आम्ही आणि महाराष्ट्र एका कर्तृत्ववान आदिवासी नेत्याला म्हणतो.
अ, साहेब, एक फक्त राजकीय प्रश्न असा होता. अ, काल नव्या सरकारचा शपथविधी पार पडला. अ, खरं तर विरोधी पक्षातले अनेक जण दिसले नाहीत साहेब खरं तर त्या शपथविधीत.
मला मुख्यमंत्र्यांचा फोन आला होता, त्यांनी स्वतः फोन केला होता, पण पार्लमेंटचं अधिवेशन चालू होतं आणि म्हणून आम्ही त्यांना सांगितलं की पार्लमेंटचं अधिवेशन चालू आहे, त्यामुळे ते सोडून येणं शक्य नव्हतं.
हां.
पण ठीक आहे, आमच्या शुभेच्छा आहेत.
साहेब, अ, राज्याच्या विरोधी पक्षनेत्याबद्दल राज्याच्या विरोधी पक्षनेत्याबद्दल.
साहेब, अ, शपथ घेतपर्यंत
ते काय नगर महानगर असं विधानसभा ठरली, आम्ही काय सांगायचं.
बर.
साहेब, अ, काल शपथविधीमध्ये अ, एकनाथ शिंदे यांना कुठेतरी डावलल्याची भूमिका सातत्याने दिसली होती. त्याच्या बातम्या देखील प्रसारमाध्यमातून आल्या.
नाही, मला माहिती नाही, मी काय हजर नव्हतो.
बर. बर.
शेवटपर्यंत अ, उदय सामंत यांना पत्रकार परिषद घ्यावी लागली की अ, जोपर्यंत एकनाथ शिंदे अ, शपथ घेत नाही तोपर्यंत आमचे कुठलेही नेता किंवा आमदार शपथ घेणार नाही कुठल्या मंत्रिपदाची.
मी काय ऐकलं नाही. आम्ही सगळे दिल्लीतच होतो.
बर.
आम्ही आज दुपारी दिल्लीवर आलो, त्यामुळे हा जो काही प्रसंग प्रकार याची माहिती नाही.
साहेब,
साहेब, ईव्हीएम विरोधात आता पुढची काय नेमकी भूमिका असणार आहे, कसं लढाई आहे, चर्चा होणार होती ईव्हीएमच्या निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांसोबत ती झाली का?
काय त्याची चर्चा चालू आहे आमच्या लोकांची.
ठीक.
उद्या सोमवारच्या नंतर काही लोक भेटणार.
ठीक आहे सर, ओके.
ओके.